तर समस्त ग्रामस्थांनो, आपल्या गावच्या ग्रामपंचायतीची निवडणूक आता जवळ येऊन ठेपली आणि तुम्हाला तर माहिती आहे, निवडणूक आली की बापजी शिवाय दामान मोडशील, बापजी शिवाय पर्याय नाही. आणि आता आपल्या गावच्या सर्वांगीण विकासासाठी बापजींना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यायचं. पार तरण्या बारक्यापासून म्हाताऱ्या कोताऱ्यांपासून अयो, लहान मुलांना पण सांगायचं, A B C D F G ओरडून द्यायचं बापजी. अख्ख्या गावाला माहितीये, एकदा का निवडणुकीचं वारं सुटलं का बापजी ढवळे उठलं. आता सगळ्या कार्यकर्त्यांनी झटून तयारीला लागा.
बापजी शेठ, मी जाऊ का घरला?
अरे कुठं चालला? बस खाली, माझं सगळं भाषण ऐकून जा. हा, आई- आई नाही, जड काय लागत रे हाताला? ए पिसवाड धर तुझं.
ते राहिलं फ्लो फ्लो मध्ये टाकलं आता.
हा.
अरे यंदा पण आपलीच बारी, आपणच सरपंच होणार. अरे तुला बोलतोय, इकडे या, तिथं काय थांबलाय?
आलो ना सरपंच.
यंदा पण आपणच सरपंच होणार. अरे कामच आपण अशी केली आहेत.
अहो लय काम केलं सरपंच आपण.
मग आपणच सरपंच होणार.
अहो झालं म्हणून समजायचं.
हा.
गावातील सर्व नागरिकांना कळवण्यात येत आहे की यंदा आपल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये सरपंच पद महिलांसाठी राखीव झाले आहे हो.